जरा मम्मीला बोलव गं. अच्छा, जरा असं दाखव ना, जरा पकड ना जरा असं. काय बोलू नको हा. कमेंट आली मला सांगा, कमेंट आली तर.
एक पण जण आहे, मग कमेंट कशी नाही येणार?
हा, सांग. नाही अजून कोण आलं ना?
नाही.
हा, थांब, मला कमेंट आली, मला सांग, मला कमेंट आली तर. तिकडे सांगतो.
काय शुभसाठी एक जण आलं.
हे बघ कमेंट. दाखवा, टाकून दे. कडिंगर कडिंगर. हे काय नाही. तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. तर बघा, आपण कलिंगड खातो. सर्वांनी कलिंगड खायला या. थंडगार मस्त कलिंगड आहे. फ्रीजमधनं आत्ताच कलिंगड काढला, एकदम थंड आहे कलिंगड. तर बोला आता आपण लाईव्ह कशावर घ्यायचा? तर बोला चला आपण आता कलिंगड आपण लाईव्ह घेऊया. तर बघा, मी छोटे छोटे स्लॅश केलेले आहे. लवकर लवकर आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिला सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. कारण आपले छान छान आपले व्हिडिओ असतात डेली. आपले आपले बघा कॉमेडी व्हिडिओ असतात, आपले डान्स असतात आपले. नक्की तुम्ही व्हिडिओ बघा. तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिले सबस्क्रायबर करा. तर बघा, आपण छोटे छोटे आपण स्लॅश केलेले आहे कलिंगडचे.
तर बोलो गरम पण भरपूर होते मुंबईला आणि मी एक मुंबईकर आहे. मुंबईला मी खारला खार दांड्या राहतो आणि आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE 30. तर बघा आता मी छोटे छोटे स्लॅश केलेले आहे, एकदम बारके बारके. अजून साईडला पण अजून आहे कडिंगर. तर मी हा चाट मसाला घेतलेला आहे. हा बघा आपला चाट मसाला आहे. तर आपला दुपारचा लाईव्ह असतो, म्हणजे जेवण झालं का करून. तर आपण बोला आता चला कडिंगर फ्रीजमध्ये पडलेला, म्हणजे पडलेला म्हणजे फ्रीजमध्ये कलिंगड होता. तर बघा आपल्याला मस्त आपलं जशी आपली डिश भेटते बघा आपल्याला रस्त्यावरती, तसं मी पद्धतीने केलं. पण आपली मोठी डिश आहे, आपली घरातली डिश आहे. तर लवकर लवकर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्रायबर करा, बेल आयकॉन दाबा. चल काय म्हणतो ना माझा. आणि आपले व्हिडिओ बघा, आपले व्हिडिओ पण छान छान व्हिडिओ असतात. नक्की तुम्हाला आपले व्हिडिओ आपले आवडले तर नक्की तुम्ही त्याला कमेंट करा मला आपल्या व्हिडिओला. तर मी बोलत आपलं लाईव्ह आपल्याला घ्यायचं दुपारचं जेवण झालं का करून. तर <clears throat> मी फ्रीजमध्ये गेलो जेवण काढायला, तर मला कलिंगड होतं त्या फ्रीजमध्ये. तर बोलत चला आपण आता कलिंगड आपण लाईव्ह घेऊया, कारण वातावरण तसं आहे मुंबईचं आमच्या, भरपूर गरमी आहे. तर बोललो आता आपण जरा कलिंगड खाऊया. तर कलिंगड खाता विचार केला आपण कलिंगडचा आपण दाखवूया आता. म्हणजे बघा तुम्ही थंबनेल ठेवलं कलिंगडचं. तर लवकर लवकर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिले सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक करा. आणि आपले छान छान व्हिडिओ बघा. आपले डेली व्हिडिओ असतात, आपले 6 व्हिडिओ असतात, 11, 11:30, 1, 1:30 आणि 5 आणि 5:30. माझे डेली 6 व्हिडिओ असतात. आणि व्हिडिओ आपले छान छान आपले कॉमेडीचे असतात, काय आपले डान्सचे असतात. तर नक्की तुम्ही जाऊन माझे व्हिडिओ बघा आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले नक्की तुम्ही त्याला कमेंट करा. आणि तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडेल त्याला सबस्क्राईबर करा, व्हिडिओ आपले शेअर करा. आणि तुम्ही सर्व नवीन आपल्या लाईव्हवर आहात तर तुमच्या सर्वांचं पहिले एकदा स्वागत करतो. आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30. मी मुंबईला लावूया, मुंबईला मी खारला खार दांड्या राहतो. आज आपल्याला सुट्टी आहे म्हणून आपण आज घरातून लाईव्ह घेतो आहे. मग आम्ही बोललो आपले लाईव्ह आज जास्त असणार आहे, तर मला सुट्टी आहे म्हणून आले आपले आले MSB 266 Ekvira आई माऊलीचा उदय उदय भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती. बघा हे पण भाऊ नवीनच आहे आपल्या लाईव्हवरती. भाऊ तुम्ही लाईव्ह नवीन असाल तर पहिले कमेंट करा, लाईक करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईबर करा. तर बघा भाऊ या कलिंगड खायला, आपला कलिंगडचा आज हे आहे. बघा बेद आहे कलिंगडचा आपला, थंडगार मस्त आहे. आणि अजून आपल्या साईडला आपला अजून आहे, पण बोला तेवढंच घेऊया. आणि ही माझी मोठी प्लेट आहे ही कलिंगडची, कलिंगडची मोठी प्लेट आपली बघा छोटी प्लेट असते आपल्या दुकानामध्ये. बघा आपल्याला आपल्या गाडीवरती आपल्याला बसच्या काही उभे असते, स्टेशनवर उभे असते बघा, ते आपल्याला 25 रुपये ते 30 रुपये आपली प्लेट देतात आहे. आम्ही आपली घराचीच आपली प्लेट आहे. आपल्या ज्योतिताई आल्या, श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ तुम्हाला ताई.
ताई, तुमचे व्हिडिओ छान आहे, बघितलं मी आज पण तुमचे सर्व. मला खरंच ताई, तुमचं मला व्हिडिओ बघून मला बरं वाटतं, एकदम मन माझं शांत होतं. तर तुमचे स्वामी समर्थांचे गाणे असतात ना, ते आपल्या कानात गेल्यानंतर एकदम टेन्शन आपलं एकदम दूर होतं. आणि अजून मी बघतो तुमचे, तर एकच तुमचा व्हिडिओ असतो. तर जय शिवराय, जय शिवराय भाऊ, जय शिवराय. बघा, आमच्या ज्योतिताई पण, त्यांचे पण ते पण यूट्यूबर आहे आमची ज्योतिताई, त्यांचे पण छान व्हिडिओ असतात श्री स्वामी समर्थावरती. नक्की तुम्ही त्यांच्या पण चॅनल आहे, व्हिजिट करा आणि त्यांना तुम्ही सब करा. तर आपण एकमेकाला आपण सपोर्ट करतोच आहे, तर आपण सपोर्ट केलाच पाहिजे. आणि माझा आज मला दुसरा लाईव्ह माझा आहे, तर आपला जेवणाचा लाईव्ह असतो. तुमचं सर्वांचं जेवण झालं का? तर आपलं जेवणाचा लाईव्ह असतो, पण मी आता फ्रीजमध्ये जेवण काढायला गेलो बाहेर, तर बघायला कलिंगड घरात फ्रीजमध्ये होता ठेवलेला साईडला, तर घेतला आणि आपला बोला आपण करूया. तर चला, मी एक बाईट घेतो, म्हणजे तुम्ही पण सर्वांनी बाईट घ्या. चला, तुम्ही सर्वांनी बाईट घ्या, आपण मग घेऊया. त्यानंतर मी चाट मसाला पण घेतला. चाट मसाला फ्रीजमध्ये होता, तो चाट मसाला पण घेतला. आणि तुमचं सर्वांचं जेवण झालं का? तुमचं पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. जे आपल्या लाईव्हवर नवीन आहात त्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE 30 चॅनलवरती. मी एक मुंबईकर आहे, मी मुंबईला लाईव्ह घेतो, खारला खार दांड्या राहतो मी. आज मला सुट्टी आहे, मी काल कामाला गेलो म्हणून मला सुट्टी भेटली आहे. तर बोलला आज आपण घरातून आपण लाईव्ह जास्त घेऊया. आणि बघा, माझे मी 6 व्हिडिओ अपलोड केले, नक्की तुम्ही बघा. आपले पनवेल कोळीवाडा आणि खार कोळीवाडा हे पण आपले मुंबईकरच आहे भाऊ, मी विसरलो सांगायला, हे पण आपले मुंबईकर आहे. पनवेल कोळीवाडा म्हणजे पनवेल कोळीवाडा आणि खार दांडा कोळीवाडा. बघा, हे पण कोळीवाड्यातले, मी पण कोळीवाड्यातले, किती जुळतं एकदम आहे. असंच एकामेकांचं प्रेम पाहिजे आपलं, बरं वाटतं. कोळीवाडा म्हणजे त्यांना सांगायची गोष्ट नाही, कोळीवाडा कसं असतं वातावरण, एकदम छान वातावरण असतं कोळीवाड्यामध्ये. सकाळच्या मच्छी येतात त्या, सकाळच्या मच्छी येतात, त्याचा सुगंध मस्त असतो एकदम. किलबिल चांगला असतो सकाळचा कोळीवाड्यामध्ये. ज्योतिताई म्हणतात जेवण झाले का भाऊ? नाही ताई, अजून जेवण झालेलं आहे. आता जेवण फ्रीजमध्ये काढून ठेवलेलं आहे, आता ते गरम करायचं आणि खायचं आहे. तर बोलत आहे लाईव्ह घेऊया आपण, जेवण जरा गार आहे फ्रीजमधनं काढलं म्हणून. तर कलिंगड भेटला फ्रीजमध्ये, त्याला काढ्या आणि कापी आणि त्याचा आपण हे करूया म्हणून मी कलिंगड टाकला आणि बोला आपण खाऊया, तुम्ही पण खायला या. तुमच्या सर्वांचं जेवण झालं का ताई? तुमचं जेवण झालं का? आणि बघा, आजपासून आपल्या बरोबर आपले व्ह्यूज आपले येणार आता, कारण काल IPL match संपली, बरं झालं की आपलं एक टेन्शन गेलं व्ह्यूजचं. तर येईल थोड्या एक दोन दिवसांनी आपलं चालू होईल, आपले व्ह्यूज यायला, आपल्याला सबस्क्रायबर आपले यायला चालू होईल आपल्याला आता एकदम आपल्या पहिल्यासारखे. तर लाईव्ह पण आपण घेत जायचं ना, आपण आपले व्हिडिओ पण आपले बनवत राहायचे. जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओ बनवत जावा आणि चांगले चांगले छान छान कॉमेडीवर व्हिडिओ बनवत जावा, गाण्यावर व्हिडिओ बनवत जावा, लोकांना हसवायला पाहिजे आपण असे व्हिडिओ बनवत जावा. तर बरोबर दादाने बघा, आज दादांचे व्हिडिओ बघितले, काकांचे, पुणेकर काकांचे व्हिडिओ बघितले, त्यांनी एकदम वेगळ्या टाईपचे त्यांनी व्हिडिओ बनवले सर्व. हा, मी हसवतो त्यांची व्हिडिओला कमेंट करताना. आणि प्रत्येकाने व्हिडिओ जो आपण बघतो त्यांना तुम्ही कमेंट करा, त्यांना लाईक पण करा, पण त्यांना वाटतं माझे व्हिडिओ कोणाला आवडले मग तुम्ही प्रत्येकाला तुम्ही कमेंट करत जावा. फिश फिश येते, माज येते, बरोबर भाऊ म्हणतात बघा. हां,
काय देऊ?
तर कसं आहे, तर प्रत्येक छान छान व्हिडिओ असतात, आपण कोणाला कमेंट करत नाही, फक्त आपण त्याच्या व्हिडिओ बघतो. तर तो व्हिडिओ फक्त बघितल्याने काय होत नाही, त्याला आपण कमेंट पण केलं पाहिजे. आणि कमेंट केल्याने समजतं बाबा माझे एवढ्या लोकांनी व्हिडिओ बघितले, त्यांना माझे व्हिडिओ एवढे आवडले, अजून मी छान व्हिडिओ बनवतो. मला तर कमेंट येतात, प्रत्येकाने प्रत्येकाला कमेंट करत जावा. माझा भरपूर कमेंट असतात, ज्योतिषांची मला कमेंट असतात, मला पुणेकर काकांची कमेंट असतात, मला परत आपल्या मिनेशे काळे ताईंची कमेंट असतात, परत भाग्यश्री ताईंची कमेंट असतात, मला शुभांगी ताईंची कमेंट मला असतात. आपले भरपूर युट्यूबर आपले असे आहे, नाव घेता घेता माझं तोंड दुखत जाईल. तर प्रत्येकाचे कमेंट असतात, असे तुम्ही प्रत्येकाने जाऊन दुसऱ्यांदा पण जाऊन आपण कमेंट केले पाहिजे. मी तर बाबा प्रत्येकाने कमेंट जाऊन करतो, व्हिडिओ बघतो पहिला, छान व्हिडिओ वाटला की मी छान लिहितो, नाहीतर आपलं बरोबर आहे. काय काय व्हिडिओ बघा कसे कॉमेडी असतात, म्हणजे काय नवऱ्याला कधी बोलतात, हा कामाचाच नाही आहे, तर लगेच तिथं लिहितो बरोबर. <laughs> असं म्हणजे ज्या व्हिडिओवरती हे ताई व्हिडिओ बनवले आहे, त्या भावाने व्हिडिओ बनवला आहे, ते काय व्हिडिओ आपण पहिला बघूया, नंतर असं आपण त्याला कमेंट करायचं व्हेरी नाईस एकदम. बाय दादा बाय. ताई तुमचं जेवण झालं का? बाय बाय ताई, मी तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. मी बोललो आता दुपारचा लाईव्ह कोणताच लाईव्ह चालू नाही आहे, तर आपण लाईव्ह घेऊया म्हणून मी लाईव्ह घेतला. अजून माझे फक्त 5 मिनिटं लाईव्ह असणार आहे, 15 मिनिटं आपला लाईव्ह असणार आहे. माझा लाईव्ह मोठा असतो, तर मोठा लाईव्ह पण घेऊन अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास व्हिडिओ लाईव्ह घेऊन काय फायदा होत नाही आपला. तर आपण जितका आपण 15 ते 20 मिनिटं लाईव्ह घेऊ तेवढं सुद्धा छान असतो आपल्याला. तर आता बघा पत्त्याने लाईव्ह चालू असेल, आता दुपारचे 1 वाजला ना आता, तर आता पत्त्याने लाईव्ह चालू असणार बघा. तर मी पण लाईव्ह माझा बंद झाल्यानंतर 15 मिनिटांनी मी पण जाणार लाईव्ह, आपल्या यूट्यूबवर आपली जेवढी लाईव्ह त्याची लाईव्ह मी अटेंड करणार आहे. बाय दादा बाय. भाऊ तुमचा खूप खूप धन्यवाद, तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. बघा आपल्या ज्योतिताई पण एक यूट्यूबवर तुम्ही सर्वांना सपोर्ट करा. आणि आपला लास्टचा लाईव्ह असतो म्हणजे 10:05चा लाईव्ह असतो, 9:05 पुणेकर, बारामतीकर 9:30 आणि मुंबईकर 10:05 हे आपले लाईव्ह असतात. नक्की तुम्ही संध्याकाळी आपले लाईव्ह येत जावा, आपले लाईव्ह मस्त असतो एकदम. 9:05चा लाईव्ह पण एकदम सुंदर असतो, 9:30चा लाईव्ह पण एकदम सुंदर असतो, गावकऱ्याचा तो लाईव्ह असतो आणि 10:05 म्हणजे मुंबईकर लाईव्ह असतो. तर ते तुम्ही लाईव्हवर जात जावा, मजा वाटते एकदम, बरं वाटतं बोलायला, तुमच्याशी गप्पा मारायला. तुमचे कमेंट पण चांगले असतात, ते कमेंट आपल्याला वाचायला बरं वाटतं एकदम. तर असे आपल्या गप्पा होत असतात. म्हणून आता दुपारचा बघा मी लाईव्ह घेतला घरातून माझ्या. आज आपल्या लाईव्ह घरातून आपला आपला हाच व्हाईट स्टुडिओ असणार आहे. माझ्या घरात छान सुंदर सुंदर पक्षी पण आहे माझ्या घरामध्ये, लवकर आहे, तो पण माझा चॅनल आहे. तर चला नवीन आपलं चॅनल असाल तर सबस्क्रायबर करा, कमेंट करा.
लवकर लवकर कमेंट करा आपल्याला. आपल्याला नवीन असाल तर लाईक करा. आपले व्हिडिओ बघा, आपले व्हिडिओ छान आहे. तुम्ही आपल्या लाईव्ह सबस्क्राईबर केलं तर तुम्हाला माझी नोटिफिकेशन तुम्हाला बरोबर येणार आणि तुम्हाला माझे व्हिडिओ छान पण वाटेल नक्की. तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा त्या व्हिडिओला माझ्या. एकदम मला बरं वाटतं. मी जितकं प्रयत्न करतो व्हिडिओ बनवायला छान छान असे, मला त्याचा रिस्पॉन्स मला येतो. आले बघा आपले काका आले, काका आले, काका आले. सर्वांचे पुणेकर काका आले. हा काकानू, या कलिंगड खायला. बघा, आपला कलिंगडचा आज बेत आहे. छोटी मोठी प्लेट आहे, साईडला पण कलिंगड आहे. तर बोला आपण थंडगार आता काय, तर आपण कलिंगडचं आपण हे दाखवूया. या काकांनो, तुम्ही पण कलिंगड, तुमचं स्वागत आहे काकांनो आपल्या लाईव्हवरती मुंबईकरमध्ये. तुम्ही मुंबईकर, मी मुंबईकर. मी पण जेवण करत आहे. अरे वा काकांनो, आमचं जेवण अजून लेट आहे. आता मी आज घरीच आहे. आपली सुट्टी आज म्हणजे मौज मजा आपली आहे. मुलांबरोबर, माझ्या मुलाबरोबर, मुलीबरोबर मला आज मजा करायची आहे. तर फ्रीजमध्ये जेवण करायला गेलो तर बघा कलिंगड होता फ्रीजला साईडला. तो कलिंगड घेऊया आणि बोलत त्याचा आपण आज लाईव्ह घेऊया कलिंगडवरती, तर गरम चिकार मुंबईला होत आहे म्हणून मी जेवण करून साईडला ठेवलं. मग तशीच माझी बायकोला कामावर आलेली आहे, तर ती इथं जेवण गरम करेल. त्यांचं बोललो मी, तिला बोललो मी 10 ते 15 मिनिटं लाईव्ह घेतो. तर तुम्हाला आपला लाईव्ह कसा वाटला नक्की सांगा तुम्ही सर्वांना आपल्याला. तर आपल्या लाईव्ह होतच राहणार आहे घरातून. आणि काकाने तुमचं खरं लहान पोरं तुमचा व्हिडिओ बघून एकदम <laughs> कावरा बावरा होऊन जाईल. ते तुमचे लाल डोळे एकदम. तो गाणं माहिती आहे? एक गाणं आहे त्याच्यावरती. एक मिनिट, मी पोरीला विचारतो. कशाचं कुठलं गाणं ते? ते नाही का ते सिद्धार्थ जाधवचं, ते झपाटला कुठलं गाणं ते ते?
अंगात आलंय.
हा, आता गाणं आहे अंगात आलं या अंगात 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 आलं. ते मस्त गाणं आहे ते. अरे काका, ते गाणं केलं असं मस्त शूट झालं असं गाणं, त्यांना मस्त वाटलं असं गाणं ते त्यांना. पण ते मस्त गाणं ते. पिक्चर नाव चांगलं, पिक्चर नाव आहे ते मला येत नाही आता माझ्याला. डोंबोल झोंबोली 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 का डोंबोली का गाणं आहे, पिक्चरचं नाव आहे ते. ते गाणं मस्त होतं. अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय या. काकाने मस्त व्हिडिओ बनवला छान. काका, तुमचे व्हिडिओ होते आज बघितले मी. मी आंबा खाणार आहे. काका, असं काय हो, तुम्ही आंबा आणि आम्ही कलिंगड. पुणेकर आंबा, मुंबईकर कलिंगड. बरोबर आहे. तुमच्याकडे थंडवा आहे, तुमच्याकडे पाऊस पडतो, आमच्याकडे मुंबईला गरम पडतं आहे. म्हणून आम्हाला गरमच वस्तू खायला, म्हणजे थंड वस्तू खायला म्हणजे आमच्या पोटात गरम होईल. बरोबर आहे. तुम्ही गावा आंबे, तुम्ही काय ती पेटी मागवली आहे अजय शेपा जोडी करून? तुमचं काल बघितलं आम्ही, आंबे कसे आहे, पेटी तुम्ही घेतली ती. तर तुम्ही आंबे खाणारच ना. आले आपले भक्ती मार्ग आले, आले आपले देवीदास भाऊ आले. देवीदास भाऊ, रामकृष्ण हरी. राकेश भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. तुमचं स्वागत आहे. या कलिंगड खायला. आपलाच कलिंगडचा बेत आहे दुपारचा. जेवण झालं का तुम्ही सर्वांचं? बघा काका तर <clears throat> आंबा खाताय, जेवण करताय काका तर आहे.
तर आपल्या लाईव्ह कसं असं पहिलं या, लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनल आपल्या कमेंट पण करा, कमेंट पण महत्त्व असतं. आणि आपल्या चॅनल जे नवीन आहे ते नक्की सबस्क्राईबर करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ जाऊन बघा, आपले छान छान व्हिडिओ असतात. नक्की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्रायबर करा. आपण एक मुंबईकर आहे, मुंबईकर सपोर्ट करा सर्वांनी. मुंबईकर आणि पुणेकर आता मॅजॉरिटी बरोबर होते आहे. पुणे असे, मुंबईकर असे, आता मुंबईकर असे वरती वर चालले आहे. तर गाडगे दा भाऊ तुम्हाला नमस्कार करता आपले पुणेकर काका. लवकर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा, कमेंट करा, लाईक करा. आणि या तुम्ही सर्वांनी कलिंगड खायला बघा. लपून लपून माझी पोरगी कलिंगड खाते बघा. तिने कलिंगड घेतला खायला, चमचा तिने परत खाली ठेवल्या बघा. कारण मला आज माझ्या मुलीवर मला मजा करायची आहे. आज तिच्यावर मी भरपूर मजा करणार, गप्पा करणार आहे. तिच्यावर मला व्हिडिओ पण आज बनवायची आहे. तर बोला, तिच्यावर आपण व्हिडिओ बनवूया. PK काका नमस्कार. आज बरं वाटलं जरा PK काका बोलल्यावरती, कारण काल कोणीच माझ्या लाईव्ह PK काका बोलले नाही. आज बरं वाटलं PK काका, बरं वाटतं ऐकायला. रुपेश भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. धन्यवाद धन्यवाद भाऊ, असंच प्रेम ठेवा. बघा, एकामेका लाईव्हवर आपण येतो, एकामेकावर आपण कसं प्रेम दाखवत असतो. लाईव्ह माझा आहे पण स्वागत आपलं PK काकांचं आहे. किती बरं वाटतं. चालतं, आपली फॅमिली आपण समजून घ्यायला लागतं, बरं वाटतं. तर खरंच काकाचं प्रेमच तसं आहे, म्हणून माणूस पहिल्याच काकांची आठवण काढतात, काकांना नमस्कार करतात. मला बरं वाटलं. काका म्हणतात लाईक डन 2 नंबर. धन्यवाद दादा, धन्यवाद. आपले 3 लाईक झालेले आहे. लाईक 2, 2 नंबर. आता 2 नंबर कोण आहे? काका आहे का <laughs> आपले देवदास भाऊ आहे? धन्यवाद धन्यवाद. रुपेश दादा नमस्कार तुम्हाला करतात आपले PK काका. बघा, PK काका नाव बरं वाटतं. मी त्याला बोलतो पॉवरफुल पुणेकर दादा. आणि आता PK काका आणि काका आमचे आले. आता काल पण कोणतरी बोलले पॉवरफुल पुणेकर, नमस्कार केलं कानला त्यांना कोणत्या काल त्यांना लाईव्ह होती त्यांच्या. मी बोललो माझी परत कॉपी आता कोणतरी हे करायला लागलंय. खरंच आमच्या काकाचं आहेच, म्हणजे काकाचे तुम्ही डान्स बघा आज, डान्स आज काकांचे व्हिडिओ बघा, काय डान्स त्यांनी केलेला आहे. ते मिरर 2 शूट, भाऊ भाऊ जुडवे भाऊ, वयस्कर सेम आहे. फक्त त्यांचं मला वाटतं काय टायमिंगचा फक्त जरा फरक असेल, पण ते दोन्ही भाऊ बघा एकत्र मस्त डान्स करतात आहे. <laughs> मस्त वाटलं डान्स तो एकदम. काका खरंच तुमचे व्हिडिओ छान आहे, बघा तुमचे व्हिडिओ मी, मला आवडले तुमचे व्हिडिओ. पण आपण आज फ्री आहे, आपल्याला कोणते कॉल येणार नाही आहे, तर आपण आज सर्वांचे व्हिडिओ बघू शकतो, आपण सर्वांचे आपण लाईव्ह बघू शकतो आणि मी माझी स्वतःची लाईव्ह मी घेऊ पण शकतो. आज एवढं मला फुल आहे. आज पूर्ण दिवस माझ्या घरातच आहे मी, आज मी बाहेर गेलो पण नाही आहे. तर आपण बाहेर जाणार तर आपण संध्याकाळी आपण बाहेर गेलो तर गेलो, नाही तर आपण घरातच. तर बाहेर वातावरण कसं ते मला माहीत पण नाही आहे. पण खरंच मी रविवारचा असतो तर मी माझ्या मुलांबरोबर घालतो मी पूर्ण दिवस. मला माझ्या फॅमिली घालायला मला दिवस मला बरं वाटतात. आपले रुपेश भाऊ म्हणतात आहे PK काका पूजा सावकाश सावंत लाईव्ह राजू फरारे म्हणून एक, मी जरा जवळ घेऊन वाचतो जरा. पीके काका, पूजा सावंत, हा पूजा सावंत ताईंना राजू सपाळे म्हणून एक माणूस आहे, तो पूजा सावंत ताईंना टॉर्च टॉर्च करत करत आहे. म्हणून एक माणूस आहे तो पूजा सावंत. ओके, आपल्याला एवढं काय समजलं नाही हे म्हणजे काय आहे ते करून आहे. आता हे काकांना समजलं असेल आहे. तर बघूया आता पूजा सावंत कोण आहे करून ह्या. आपण पण त्यांच्या लाईव्हवर जाऊन आपण चेक करूया. तर माणूस तर आपण त्याला काकांना माहीत पडलं असेल. काका त्या लाईव्हवर असतात, काका पत्नी लाईव्ह जात असतातच आहे. म्हणून बघा, आपल्या काय फॅमिली आपल्या अजून एक मेंबर आपले जॉईन झालेले आहे. म्हणजे त्या आपल्या आहे मराठी ताई, त्या आपल्या काकांनी त्यांना आपल्या लाईव्हवर जॉईन केलं, आपल्या फॅमिली जॉईन केलेलं आहे. तर काकांना माहीत असेल ते पूजा सावंत कोण आहे करून. तर मला त्याचं काय समजलं नाही, काय ते गोष्ट झालेली आहे करून आहे. तर हरकत नाही आहे. तर आपण एकामेकाला आपण सपोर्ट केलाच पाहिजे आणि खरंच काका त्याला सपोर्ट करेल त्या ताईंना. अगर काका त्या ताईंच्या लाईव्हवर असाल, त्या ताईंच्या टचमध्ये असाल, तर नक्की काका त्या ताईला मदत करेल आणि काका मदत करतातच आहे. तर चला, आता मला कोणतरी मला बाय करा. तर मला पण जेवायचं आहे. तुमचं जेवण चाललं असेल तर तुम्ही पण जेवण करून घ्या. आपले 20 मिनटं झाले बघा, 15चे आपले 20 मिनटं झाले. बरं, तुमचा सर्वांचा खूप एकदा मी धन्यवाद मानतो, आभार मानतो तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. आपला असंच लाईव्ह असतो गप्पा मारायच्या. तर आपण गप्पा मारल्याच पाहिजे. पण गप्पा मारले कसं अंगाला आपल्या एनर्जी येते, आपली शक्ती पण वाढते, आपली आपली बुद्धी पण मस्त माइंड होते एकदम आहे. काका म्हणतात नो आयडिया, मला काय माहीत नाही. बघा आता आ?
रिझल्ट आहे आज.
आज बघा, ही गोष्ट तर काकांना पण माहीत नाही आहे, पण काय झालं करून ते. तर काका पण म्हणता बघा, नो आयडिया, मला काय माहीत नाही बघा. तर असं असतं, कारण काय काय गोष्टी आपल्याला माहीत नसतात आहे. आपण आमचं कसं आहे, पुणेकर आणि मुंबईकराचं कसं आहे आमचं आहे, आम्ही स्पष्ट माणूस आहे. ते मुंबईकर एकदम स्पष्ट आहे, मी पुणेकर एकदम स्पष्ट आहे, मी मुंबईकर एकदम स्पष्ट आहे. आम्ही ज्या लाईव्हवर जातो त्या लाईव्हवर कोणी कमेंट केलं असताना आणि आम्ही त्या लाईव्हवर असलं तर आम्ही त्याला उत्तर देतो. पण आता आम्ही त्या लाईव्हवर नाही आहे. आता ती व्यक्ती कोण आहे तेवढं आम्ही करू शकत नाही. त्या लाईव्हवर त्यांना कमेंट आल्या, आम्ही त्या लाईव्हवर असलं तर आम्ही त्याला उत्तर दिलं असं बरोबर आहे. पण त्याला आता काका म्हणते बघा, मी ओळखत पण नाही, तर त्याला आपण काही करू शकतच नाही. आहे आपली फॅमिली असेल, पण आपण समोर समोर असेल, आपण त्याला उत्तर देऊ शकतो आपण आहे.
तर चला, मला कोणतरी मला बाय करा, म्हणजे आपला लाईव्ह इथंच थांबे आणि आपले 3 लाईक झाले, आपले बरं वाटलं, धन्यवाद तुमचं. आपलं 5 लाईक झाले पाहिजे असतात, 3 लाईक झाले हरकत नाही आहे. आपले 5चे कधी 8 पण 9 पण होतात आहे, त्यात आपण ॲडजस्ट करून आपण घ्यायचं. तुम्ही सर्व आपल्या टाईमावर टाईम करून आपल्या लाईव्हवर आलं, बरं वाटलं. आणि खरं प्रत्येकाने प्रत्येक जाऊन व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ बघायच्यानंतर तुम्ही त्यांना पहिला कमेंट करा, तुमचे व्हिडिओ छान आहे करून. लाईकपेक्षा कमेंट महत्त्व आहे. आणि प्रत्येक तुम्ही लाईव्हवर जातात, प्लीज त्यांना तुम्ही लाईक आणि कमेंट करा एकदम. तर कमेंट आणि लाईक महत्त्वाचं आहे. लाईव्हवरती पण कमेंट महत्त्वाचं, असं लाईक पण महत्त्वाचं आहे. पण बघा, आपण त्याला कमेंट करतो, त्याला पण लाईक करत नाही. तर प्रत्येकाने लाईक करा. लाईक करा पण काही टाईम लागत नाही, फक्त आपलं असंच हे करायचं आहे. दादा म्हणतात आहे, बाय दादा, जेवत आहे. आंबा कापला आहे, आम्ही कलिंगड खात आहे. पुणेकर आंबे खातात. एक त्यांनी एक पेढी मागवली बारामतीवरनं अजय शिल्पा जोडी करून. आम्ही घेणार त्यांच्यावर, त्यांनीच घेतलं ती आंब्याची पेटी. गेलो पाहिजे आंबे खायला त्यांच्याकडे पुण्याला. आपण पुणेकरला गेलो पाहिजे आपण आंबे खायला. ते आहे 9:05, अजय भाऊ आहे 9:30 आणि मी आहे 10:05 मुंबईकर. मस्त आहे आमचं, आता जमतंय आमचं. मी पण काकांच्या पाठी पाठी येतोय आता. 9 पुणेकर 9:05, मुंबईकर 10:05, मस्त वाटतंय. पुणेकर मुंबईकर एकदम अशी आता आहे. चला, ही गमतीची बात आहे, काय नाही. काका सर्वांना सपोर्ट करतात आहे, मलाच नाही, काकांचे असे भरपूर फॉलोवर आहे. काका एक नाही, अनेकांना काका मदत करतात. त्यातला मी पण एक भाग आहे, तुम्ही पण त्यातला एक भाग आहे. काका आपले असे आहे का सर्वांना समजून घेणारे, सर्वांना जवळ करणारे आणि सर्वांवर प्रेम करणारे काका असे आहे. काका आपला इंजिन आहे, आपण काकाची ट्रेन आहे, आपण असं समजायचं. तर जसं इंजिन एका ट्रॅकवर जातं, तसं पाचशे डबे पण एका ट्रॅकवर गेले पाहिजे. क्रॉस आलिंग आलं, क्रॉसिंग आलं तरी पण जिथं आपलं इंजिन आहे तिथं आपण जायचं. आपण भलते आपण क्रॉसवर जायचं नाही. आणि खरं आपण काकांच्या बरोबर चाललो तर आपलं उद्या चांगलंच होणार आहे आणि आपण काकांचं नाव नक्की काढणार आहे. का आज काकांमुळे आम्ही आज इथपर्यंत पोचलो आहे. मी तर पोचलो आहे बाबा, त्यांच्यामुळे मी पोचलो आहे, माझ्या मुलामुळे मी पोचलो आहे. तर खरंच मला काकांनी भरपूर सपोर्ट केला, माझ्या मुलाला पण भरपूर सपोर्ट करतो माझा मुलगा मला. आज त्यांच्यामुळे मी एवढ्या लाईव्ह घेतोय, त्या काकांमुळे मी लाईव्ह घेतोय, कारण काकांनी मला आयडिया दिली लाईव्ह जायचं कसं, आपण बोलायचं करून ते. तर काका तुमचं धन्यवाद, असंच सपोर्ट करा आपल्या मुंबईकरला, त्याचं नावच आहे RAKESH MHETRE 30. तर चला, सगळ्यांना बाय बाय. सर्वांना दुपारच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी जेवण करून घ्या आणि आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE 30. चला, बाय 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 बाय.